छत्रपती संभाजीनगर येथील हडको परिसरातील स्वामी विवेकानंद उद्यान येथे ग्लो गार्डनचे भूमिपूजन केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांच्या शुभ हस्ते आज करण्यात आले आहे.
या कार्यक्रमास आमदार प्रदीप जैस्वाल, मनपा अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील, शहर अभियंता AB Deshmukh, मुख्य उद्यान अधिकारी डॉ विजय पाटील, माजी नगरसेवक महेश मावळतकर, बेसिलचे उपमहाव्यवस्थापक विजय तिवारी, आपटे, विजय पाटील, गणेश नागरे, प्रशांत भदाणे यांसह हडको परिसरातील नागरिक उपस्थित होते. भारत सरकारच्या सार्वजनिक उपक्रम BECIL broadcasting engineering consultant limited यांच्या व्यावसायिक सामाजिक निधीतून हा ग्लो गार्डन उभा करण्यात येत आहे. आमदार प्रदीप जैस्वाल यावेळी म्हणाले, कराडसाहेब यांच्या प्रयत्नातून शहरात विविध विकासकामं सुरू आहे. महानगरपालिकेने गार्डनच्या सुविधा निर्माण केल्या, पण ही आधुनिक सुविधा केंद्रीय राज्यमंत्री भागवत कराड यांच्या पुढाकारातून होत आहे. यावेळी भागवत कराड यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी गुजरातच्या 3 लोकसभा प्रमुख माझ्यावर जबाबदारी दिली आहे. गुजरातमधील नर्मदा जिल्ह्यामध्ये नर्मदा सरोवराच्या परिसरामध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याच्या शेजारी ग्लो गार्डन पाहिजे. या ठिकाणी मोठ्या नाईट टुरिझम विकसित आहे. त्या ठिकाणी फुलपाखरू आणि वेगवेगळ्या ट्रॅक निर्माण करण्यात आले असून या ठिकाणी लाइटिंग शो देखील असल्याने लहान मुलांचे त्याचे मोठे आकर्षण झाले आहे. याच धर्तीवर छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये स्वामी विवेकानंद गार्डन येथे 3 ते 4 एकर परिसरामध्ये ग्लो गार्डन विकसित करण्यात येणार आहे. केंद्र सरकारच्या ऊर्जा वित्त महामंडळाकडून 10 कोटी रुपयाचा निधी ग्लो गार्डनसाठी येणार आहे. Bureau report, AINews, Chhatrapati Sambhajinagar.